यशाची गुरुकिल्ली. जीवनात मोठी स्वप्ने पाहणे सोपे असते, पण ती पूर्ण होईपर्यंत संयम, सबुरी राखणे सर्वात कठीण. अनेकदा आपण घाई करतो, निराश होतो आणि अर्ध्यातच प्रयत्न सोडून देतो. पण श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीचा गाभा आहे श्रद्धा आणि सबुरी. स्वामी हे तुमच्या सहनशीलतेचे आणि संयमाचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, झाड लावले की लगेच फळ मिळत नाही, सबुरी ठेव. तुमचा प्रत्येक प्रामाणिक प्रयत्न वाया जाणार नाही, कारण यशाची एक निश्चित वेळ असते. नवे पर्व, धीर धरा, स्वामी पाहतील. या नव्या पर्वात आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही प्रामाणिक असाल तर तुमचे यश कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. फक्त योग्य वेळेची वाट पाहण्याची क्षमता तुमच्यात असायला हवी. वेळेचा आदर. निसर्गाचा नियम पहा, बी पेरल्याशिवाय रोपटे उगवत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात योग्य वेळ आल्याशिवाय अपेक्षित यश मिळणार नाही. वेळेचा आदर करा आणि ती येईपर्यंत आपले काम न थकता करत राहा. सबुरीचे कवच. जेव्हा मन निराश होते किंवा घाई करायला लागते, तेव्हा श्री स्वामी समर्थ या नामाचे कवच घाला. नामस्मरण तुम्हाला मानसिक बळ देईल आणि ही सबुरीच तुम्हाला मोठी संकटे टाळायला मदत करेल. परिणाम स्वामींच्या हाती. तुमचे कर्म करा, पण त्याचे परिणाम कधी आणि कसे मिळतील याची चिंता करू नका. ही गोष्ट पूर्णपणे स्वामींच्या हाती सोपवा. जेव्हा तुम्ही चिंतेपासून मुक्त होता, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने नव्या पर्वाचा आनंद घेऊ शकता. चला, आजपासून आपण आपल्या मेहनतीवर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवूया. योग्य वेळ नक्कीच येईल आणि ती वेळ तुमच्यासाठी भरभरून आनंद आणि यश घेऊन येईल. कारण स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन नवे आणि मंगलमय होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज.